नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरती संदर्भात एक महत्वाचं परिपत्रक सगळ्या सोशल मीडियामध्ये फिरत आहे. तुम्ही जर रेल्वे भरतीच्या ग्रुप डी ला फॉर्म भरला असेल तर तयारीत राहा, कारण आता तुमची एक्झामची डेट येणार आहे. काही वेळापूर्वीच तुम्हाला मी सांगितलं होतं की तुम्हाला करेक्शन विंडो एक्सटेंड करून मिळालेली आहे 13 मार्च पर्यंत. तुमच्या फॉर्ममध्ये काही जर चुका असेल तर तुम्ही त्या चुका दुरुस्त करू शकता 13 मार्च पर्यंत. मात्र आता नवीन एक अपडेट अशी आहे की एक्झामची डेट आलेली आहे. आता ही ऑथराइज वेबसाईटला तुम्ही जर गेला तर वेबसाईटला अजून ऑथेंटिकेट अशी काही माहिती आलेली नाहीये, ही बिफोर आलेली आहे. याच्या पहिले सुद्धा RRBच्या जेवढ्याही ऍड आल्या ना, त्या प्रत्येक वेळेस बिफोर काहीतरी एक परिपत्रक येऊन जायचं. अगदी तसंच हे परिपत्रक आलेलं आहे, सोशल मीडियामध्ये फिरतंय. खरं की खोटं याच्यात न पडता आपण याला असं बघूया 99% खरं असावं, ऑथराइज वेबसाईटला येईलच ते, पण आता हे कन्सिडर करून तुम्ही अभ्यासाला लागा. तर त्यामुळे तुम्ही बघणार एक्झामची डेट काय आहे, किती दिवस बाकी आहे, तयारी झाली आहे का तुमची, करता आहेत का तुम्ही, लक्षात या. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला एक रेल्वे भरतीची बॅच आपण अनाऊन्स केली. अतिशय सुंदर बॅच आहे, प्रॉपर बॅच आहे, पूर्ण सिलेबस यामध्ये शिकवलं जाणार आहे आणि 100% ह्या बॅच मध्ये तुम्हाला कंटेंट सुद्धा त्या एक्झामच्या ओरिएंटेड आहे. सो लगेच ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता अतिशय कमी फी मध्ये, म्हणजे 675 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. ह्या बॅच मध्ये संपूर्ण सिलेबस आहे, महाराष्ट्रातली नंबर 1 ची फॅकल्टी तुमच्या बरोबर असणार आहे. एकदम साधी सोपी पद्धत शिकवण्याची, अनलिमिटेड वेळ टॉपिकनुसार पीपीटी नोट्स आहे. लेक्चर तुम्ही किती वेळेस पाहू शकता, स्टॉप करून बघू शकता, रिपीट करून बघू शकता. लाईव्ह नाही जमलं तर तुमच्या वेळेनुसार तुम्ही बघू शकता. तुमचा जॉब वगैरे सगळं संपला, कामं संपले की मग बघू शकता. सो जो लेक्चर झाल्याचे पीपीटी आहे, तुम्हाला लेक्चरच्या पीपीटी 2000 टेस्ट तुम्हाला या बॅचवर फ्री आहे. महाराष्ट्रात तुम्हाला कोणीच येणार नाही. सो लगेच ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. ही बॅच तुम्हाला 55% ऑफरमध्ये सध्या चालू आहे. ऍप डाउनलोड करू शकता इग्नाइट अकॅडमीचं, डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, फॉर्म भरण्याची, एडिट करण्याची डेट तुम्हाला माहिती मी काही वेळापूर्वी सांगितलं आहे, 13 मार्च पर्यंत तुम्हाला फॉर्म मध्ये एडिट करता येणार आहे. आणि आता बघितलं तर ही एक्झामची डेट आली. एक्झामची डेट आहे तुमची 12 जून ते 5 ऑगस्ट पर्यंत. हा जर कालावधी बघितला, साधारणतः जून मध्ये आपण विचार केले, जून मधले साधारणतः 18 दिवस, जुलै मधले साधारणतः 31 दिवस आणि ऑगस्ट मधले 4 दिवस असे टोटल काउंट केले 10, 20, 30, 40, 50, जवळपास 53 दिवस येतात बघा, 53 55 दिवस येतात बघा, 53 दिवस म्हणूया आपण. म्हणजे 53 दिवस ही एक्झाम चालणार आहे. का नाही चालणार? जवळपास 1 कोटीच्या पुढे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले असावेत असा अंदाज आहे. 1 कोटीच्या पुढे 100% असणार आहे. म्हणजे मी 2 कोटीच्या जवळ म्हणणार होतो, पण 1 कोटीच्या पुढे तर 100% असणार, लक्षात घ्या. सो 53 दिवस ही एक्झाम पूर्ण भारतात चालणार आहे, लक्षात घ्या. TCS exam होणार आहे, पूर्ण भारतात ही एक्झाम चालणार 53 दिवस, आणि बरोबर आहे, चालायलाच पाहिजे. जवळपास ही असं म्हणूया आपण 2 महिने एक्झाम चालणार आहे. आणि असं तुम्हाला जून मध्ये TCS totally free आहे, बाकीच्या एक्झाम सगळ्या मोकळ्या झालेली आहे. सो शक्यता आहे 12 जूनला एक्झाम असण्याची. सो तुमची 12 जूनला जर एक्झाम असेल तर आता जर विचार केला आपण फेब्रुवारीच्या मिड मध्ये आहोत, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे 90 आणि जून जवळपास तुमच्याकडे आता 100 दिवस कन्सिडर करा. 100 दिवस पासून तुमच्याकडे 130 दिवस शिल्लक आहे.
130 दिवस शिल्लक आहे आणि या 100 ते 130 दिवसांनी तुमची जर डेट एक्झामची ऑगस्ट मध्ये गेली सपोज तुमची, तर 130 दिवस तुम्हाला मिळतील. तुमची आत्ताच असेल तर तुम्हाला 100 दिवस आहे तुमच्याकडे, म्हणजे जून जुलै ऑगस्ट मी जास्त कमी पकडले, तुम्ही जास्त पकडा अजून 12 म्हणजे 140 150 दिवस पण तुम्हाला इथे मिळू शकतात. बघा लक्षात घ्या, 140 150 दिवस आहे. सो आत्ताचा विचार केला तर जवळपास तुमच्याकडे नाही म्हटलं तरी तुमच्याकडे 5 महिने अवेलेबल आहे किंवा ऍटलीस्ट 3 महिने कमीत कमी तर आहेत. 100 दिवस म्हणजे 3 महिने आहेत. ह्या जर तुम्ही अभ्यासाला लागणार असेल तर अभ्यासाला लागणार, 3 महिन्यात सुद्धा अभ्यास चांगला होऊ शकतो प्रॉपर जर केला तर. पण काय करायचं ह्या कमी कालावधीमध्ये, तर फक्त तुम्हाला जे मार्गदर्शन जे कोणी वाटतं ते मार्गदर्शन जॉईन करा किंवा सेल्फ स्टडी करत असाल तर प्रॉपर सेल्फ स्टडी करा. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल, तुम्ही जर या 3 किंवा या 5 महिन्यामध्ये अभ्यास चांगला करत असेल, इग्नाइट अकॅडमीची बॅच जॉईन करा. प्रॉपर कमी फी मध्ये मॅक्सिमम तुम्हाला मी देतोय, मॅक्सिमम म्हणजे अप टू the mark तुम्हाला देतोय. सो ही बॅच जॉईन करा. आता हे जे परिपत्रक आहे, परिपत्रक तुम्हाला मी थोडक्यात थोडंसं डिटेल्स मध्ये दाखवतो. बघा, हे परिपत्रक आलेलं आहे. हे परिपत्रक तुम्ही आता बघितलं, ही डेट आहे 12 जून ते 5 ऑगस्ट. त्यांनी सगळं सांगितलं. बघा, त्यांनी सांगितलं आहे की तुम्हाला लिंक जे एक्झाम सिटी आणि डेट हे कधी मिळणार तुम्हाला, हे तुम्हाला मिळणार कधी आहे, तर तुम्हाला मिळणार आहे 10 डेज प्रायर, 10 दिवस अगोदर तुम्हाला माहिती पडेल. त्यानंतर त्यांनी सांगितले ई कॉल लेटर म्हणजे हॉल तिकीट जे तुम्हाला मिळणार आहे ते कधी मिळणार आहे, तर 4 दिवस अगोदर मिळणार आहे. तुमच्या 4 दिवस अगोदर तुम्ही जाऊन ते लॉग इन करायचं मिळणार आहे. त्यानंतर बाकी तुमचं आधार लिंक असणं ह्या गोष्टी तर जनरल जे आहे त्याचा आहे. त्यानंतर candidate advice to refer to official वेबसाईटला रेफर करा तुम्ही, ते पण सांगितलं आहे. ट्राय टू मिस गाईड करत म्हणतात ते गाईड होऊ नका, हे पण सांगितलं आहे. ऑथराईज इथे दिलं, डेट 3 तारखेला आलेला आहे, चेअरपर्सन रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड असं पण दिलेलं आहे. सो हे अगदी डिक्टो तसंच वाटतंय, ऑफिशियल वेबसाईटला फक्त नाही आहे पण मात्र तसंच वाटतंय. सो जे जे विद्यार्थी मला बघत असेल त्यांनी तयारीत राहा. ही एक्झाम जून मध्ये होण्याचे चान्सेस पण आहेत. मी तुम्हाला जुलै म्हणतो, जून जुलै जून जुलै जून मध्ये आलेली आहे. सो तयारीत राहा. TCS सध्या फ्री आहे, जून मध्ये तुमची एक्झाम होऊ शकते. फार कमी कालावधी, ह्या कमी कालावधीत मॅक्सिमम स्टडी करा आणि स्टडी करायचं असेल तर इग्नाइट अकॅडमीची बॅच लगेच जॉईन करा, कारण याच्यामध्ये तुम्हाला ना टू the point, बाकी काहीच करू नका, जेवढं सांगितलं तेवढं प्रॉपर करा, त्याच्या पलीकडे काही नाही. ही बॅच तुम्हाला 675 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता किंवा डायरेक्टली ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता. अजूनही काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर म्हणजे इग्नाइट अकॅडमी. तुर्तास थांबतो, धन्यवाद.